नमस्कार मी पंजाब दत्त मी आलो आहे केरळ राज्यामध्ये कोची शहर आहे कोची शहरमध्ये ह्या लुलू मॉलला या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाण आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आपल्या महाराष्ट्रामध्ये उद्याच्याला सत्तावीस सप्टेंबर अठ्ठावीस एकोणतीसच्या दरम्यान राज्यात जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज सर्व राज्यातल्या शेतकऱ्यांना अंदाज करायचा आहे सांगायचं झालं तर हा पाऊस आजच सव्वीस तारखेला म्हणजे सव्वीस सप्टे आज सव्वीस सप्टेंबरला विदर्भाकडे सुरू होणार आहे चंद्रपूर वर्धा नागपूर भंडारा गोंदिया यवतमाळ वाशिम हिंगोली परभणी नांदेड म्हणजे आज सव्वीस तारखेला मध्यरात्री त्याला हा पाऊस सुरू होईल पण त्याच्यानंतर सत्तावीस तारखेला हा पाऊस काय होणार आहे पुढे सरकणार आहे म्हणजे विदर्भातून काय होणार आहे तो नांदेड जिल्हा परभणी जिल्हा लातूर जिल्हा हिंगोली जिल्हा बीड जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर संभाजीनगर आहिल्यानगर आणि इकडे बुलढाणा अकोला तिथपर्यंत उद्याच्याला लगेच सत्तावीस तारखेला ते जाणार आहे त्याच्यानंतर अठ्ठावीस एकोणतीसच्या दरम्यान तो राज संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राकडे जाणार आहे म्हणजे सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा सातारा जिल्हा पुणे जिल्हा मुंबई कोकणपट्टी अहिल्यानगर अहिल्यानगरहून तसंच नाशिक नाशिकहून नंदुरबार धुळे जळगाव मुंबई मुंबई संपूर्ण तसंच सगळीकडे संभाजीनगर करत असा काय होणार आहे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस दरम्यान जोरात पडणार आहे कुठं रिमझिम पडणार आहे कुठं अतिमुष्टी अतिवृष्टी होणार आहे कुठं मुसळधार पडणार आहे म्हणून हा अंदाज खेळायचा पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज दुपारपर्यंत ज्यांचं काही सोयाबीन काढलेलं असेल तुम्ही झाकून ठेवा कारण की राज्यामध्ये आज मध्य उद्यापासून मध्ये सत्तावीस सप्टेंबरपासून ते दोन ऑक्टोबरपर्यंत जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज खेळचा परत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी राज्यामध्ये पाऊस जोर म्हणजे सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून पावसाचा जोर ओसरणार आहे पाऊस निघून जाण्याच्या तयारी राहणार आहे म्हणून आज सोयाबीन काढायची असली तर ऑक्टोबर महिन्यामध्ये तुमची सोयाबीन काढू शकता कारण की ऑक्टोबर महिन्यामध्ये पाऊस ओसरणार आहे पावसाचा जोर ओसरणार आहे पाऊस निघून जाण्याची तयारी ठेवणार आहे म्हणून या लक्ष येतात दोन तारखेला एकदा जाळी धुईल जाळी धुई आल्याच्या नंतर सगळ्यांनी समजून घ्याय की लगेच बारा दिवसाला पाऊस महाराष्ट्रातून निघून जातो म्हणून हा अंदाज लक्ष येतात सांगायचं झालं तर मग हा राज्यामध्ये आता अतिमुसळधार कुठं पाऊस पडणार आहे माझी सर्व शेतकऱ्याला विनंती की तुम्ही काय करायचं की आता जे सत्तावीस ते तीस दोनदा दोन ऑक्टोबरपर्यंत जे पाऊस पडेल ते सोलापूर जिल्हा लातूर जिल्हा नांदेड जिल्हा परभणी जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर बीड जिल्हा धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा सांगली सातारा त्याच्यानंतर पुणे पुण्याच्या नंतर आहिल्यानगर आहिल्यानगरहून मुंबई मुंबई नंदुरबार धुळे तसंच कोकणपट्टी पूर्ण जोराचा पडणार आहे कुठं अतिवृष्टी होईल कुठं कुठं रिमझिम पड कुठं मुसळधार रोईल रो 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 रो। कुठं काही ठिकाणी पेंडवालचा पा। पड पण पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर अद्यापही आतापर्यंत महाराष्ट्र ज्या जिघाण ज्या ठिकाणी देखील पाऊस पडलेलाच नाही त्या ठिकाणी देखील हे पाऊस शेवटचा म्हणून हा अंदाज सर्व राज्यातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा आणि तुम्हाला एक तीक सांगू इच्छितो मी एका कामासाठी आम्ही केरळ या ठिकाणी अभ्यास करण्यासाठी आलो होतो तर केरळ मध्ये केरळ राज्यामध्ये कोची शहर आहे आणि कोची शहरामध्ये आमचे नेहमी मध्ये मित्र येत भोकळे यांच्याकडे आल्याच्या नंतर आम्ही या म्हटलं आपल्या आप महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला कोचीन एक अंदाज देऊ म्हणून या ठिकाणा अंदाज देत आहेत राज्यातल्या शेतकऱ्याला परत एक मी ऑक्टोबर मध्ये सर्व शेतकऱ्याची सोयाबीन काढायला आले तुम्ही काय करा दोन ऑक्टोबर नंतर पावसाचा जोर होत मग तुम्ही काय करा तुम्ही तुमची सोयाबीन काढा दुपारपर्यंत काढायची चांगलं ऊन भेटलं गेलं हे उचलायची ढिगल मारून ठेवायचा पण हे गेल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो ऑक्टोबर महिन्यात देखील काय असतं म्हणजे स्थानिक वातावरण तयार होऊन अर्ध्या घंट्याचा एक तासाचा ता पाऊस पडत असतो म्हणून हा राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्ष द्यायचा ऑक्टोबर मध्ये पावसाचा जोर ओसरणार आहे म्हणून शेतकऱ्यांनी सोयाबीन काढण्याची तयारी बी देखील ठिकावी म्हणून हे लक्षात आणि त्याच्यानंतर या सत्तावीसच्या दोन ऑक्टोबर दरम्यान जे नदीकाठचे शेतकरी आहेत तळ्याच्या बाजूच आहेत काही ठिकाणी एकशेच पाऊस जास्त पडणार आहे मग जास्त पाऊस पडल्यामुळे नदीला पूर येणार आहे पूर आल्याच्यानंतर तळ्यामध्ये पाणी जाणार तळ्याचं पाणी सोडावं लागणार त्याच्यामुळे आपण आपल्या पाळीव प्राण्यांची स्वतःची काळजी घ्या या पावसामध्ये विजेचं प्रमाण एक जास्त असणार आहे वाऱ्याचं देखील प्रमाण जास्त असणार आहे म्हणून हानदार लक्षात घ्यायचा आणि थेंबामध्ये देखील मोठ्या थेंबाचं प्रमाण असणार आहे म्हणजे कमी वेळेत जास्त पाऊस पडणार आहे म्हणून हानदार लक्षात घ्यायचा अचानक वातावरणात बदल झाला लगेच एक उद्याच्याला मेसेज दिला जाईल धन्यवाद